हरदडा येथे दूध उत्पादकांना बोनस वाटप करण्यात आलं. सोमवारी सकाळी अकरा वाजता हरदडा दूध उत्पादक असोसिएशनतर्फे आठवा भाऊ फेर वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी संस्थेने आपल्या सभासदांना नऊ टक्के प्रमाणे अशा सर्वोच्च दरानं भाव फरक दिलाय. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मधील एकूण उलाढालीतून मिळालेल्या नफ्यातून तसंच संघ भावपूर्ण सभासदांना चार लाख एकोणसाठ हजार दोनशे चौऱ्याऐंशी एकूण खरेदीवर नऊ टक्के प्रमाणे रक्कम देण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवानंद मोरे, अध्यक्ष, बळीराजा दूध उत्पादक असोसिएशन कुपटी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संदीप शिंदे, मुख्याधिकारी, वसुधारा डेअरी उमरखेड हे होते. यावेळेस प्रमुख उपस्थिती बाबूराव पाटील, उपाध्यक्ष, अमृतेश्वर संस्थान हरदडा, शिवाजीराव वानखेडे, तंटामुक्ती अध्यक्ष, विलासराव पायमग, सरपंच, विनोद गुडलवाड, उपसरपंच, किसनराव जाधव, अध्यक्ष, वर्गीस कुरियर मिल्क असोसिएशन धानोरा, संतोष गवळे, सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर कांबळे, पशुवैद्यकीय अधिकारी, माधव चव्हाण, शाळा समिती अध्यक्ष असे मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी दूध उत्पादकांनी संस्थेच्या कार्यावर समाधान व्यक्त केलं. तसंच संस्थेचे अध्यक्ष देवानंद चव्हाण, सचिव विलास देवसरकर, टेस्टर सूरज वानखेडे यांचा सर्व दूध उत्पादकांनी सत्कार केला. Bureau report, Marathi nine news, Umarkhed.